गौतम नगर येथे जिल्हा परिषद मराठी शाळेमध्ये स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात संपन्न. स्वातंत्र्य दिनानिमित्त चिमुकल्यांचा आनंद गगनात मावेनासा. प्रतिनिधी अब्दुल अजीज. नमस्कार, मी भाग्यश्री, Maharashtranews24liveमध्ये आपले स्वागत करते. कारंजा लाड येथील गौतम नगर जिल्हा परिषद मराठी शाळा भिलखेड या शाळेत 15 ऑगस्ट 2025 दिनी स्वातंत्र्य दिनी हा उत्साहात संपन्न करण्यात आला. स्वातंत्र्य दिनानिमित्त चिमुकल्यांच्या विविध कार्यक्रमांद्वारे हा दिवस मोठ्या उत्साहात संपन्न झाला. चिमुकल्या विद्यार्थ्यांकडून झेंडावंदन झाल्यानंतर कवायत तसेच भाषणे सुद्धा करण्यात आली. तसेच स्वातंत्र्य दिनानिमित्त प्रमुख पाहुणे पत्रकार विनोद गणवीर तसेच इतर शाळेची समितीमधून जाधव तसेच शिक्षक वृंद, शिक्षिका राऊळ मॅडम, माहुरे मॅडम यांनी विद्यार्थ्यांना स्वातंत्र्य दिनानिमित्त उत्तम मार्गदर्शन केले. तर बघूया आपण चिमुकल्यांचे भाषण व बघूया Maharashtranews24liveच्या माध्यमातून. नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा आणि नवीन नवीन अपडेटकरिता बेल आयकॉन दाबायला विसरू नका. Maharashtranews24live प्रतिनिधी अब्दुल अजीज तसेच मी भाग्यश्री यांच्यासह आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमीसत्रात. नमस्कार.
आवाज होत नाही, मोठा मोठा केला ना. दुसरा, दुसरा.
आहे. आज 15 ऑगस्ट आहे. आपल्या भारताचा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी इथे जमलो आहे. प्रथम सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आपल्याला भारतात देश 15 ऑगस्ट 1947 रोजी इंडियाच्या गुलामीतून आहे.
हा आपल्या भारताचा स्वातंत्र्य दिन आहे. आपला देश 15 ऑगस्टला स्वातंत्र्य झाला. हा एक आनंदाचा दिवस आहे. या दिवशी आपण देशाच्या शूर सैनिकांना वंदन करतो. सर्वजण मिळून राष्ट्रगीत म्हणतात. मला माझा देश खूप खूप आवडतो. बोला भारत माता की जय.
वा वा.
माझे नाव आदर्श विनोद गणवीर आहे. आजचा दिवस खूप आनंदाचा आहे. आज 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिन आहे. आपला देश खूप वर्ष गुलाम होता. अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी आपले आयुष्य देशासाठी अर्पण केले. त्यांच्या त्यागामुळे आज आपण मोकळेपणाने जगू शकतो. आपण रोज शाळेत जाऊ शकतो. आपण रोज खेळू शकतो. आपण रोज स्वप्न पाहू शकतो. हे त्यांच्यामुळे शक्य झालं आहे. चला, आपण सगळे त्यांना सलाम करूया. नेहमी देशाचा अभिमान वाढवूया. भारत माता की जय.
हा, क्लॅप क्लॅप.
खूप सुंदर भाषण झालं.
भारत माता की, भारत माता की. स्वातंत्र्य दिन, स्वातंत्र्य दिन.